भिवंडी तालुक्यातील कांदळी गाव येथे समस्त ग्रामस्थ मंडळ व महिला बचत गट मंडळ कांदळी यांच्या वतीने अखंड हरिनाम सोहळा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन कांदळी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, काळ्याचं कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. ग्रामस्थ मंडळ व महिला बचत गट मंडळ कांदळी यांच्या वतीने सर्व येणाऱ्या वारकरी भक्तांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. मोठ्या उत्साहामध्ये हा अखंड हरिनाम सोहळा संपन्न झाला.
गेली अठ्ठावन्न वर्षे हा उत्सव चालू आहे. वैकुंठवासी ब्रह्मलीन विष्णुदत्त बाबा ब्रह्मचारी यांचा पुण्यतिथी उत्सव आणि भगवान मारुतरायाचा जन्म साजरा केला जातो. यापूर्वी या समाजाला, या गावाला आशीर्वाद आणि मार्गदर्शन करणारी आदरणीय श्रद्धेय श्री वैकुंठवासी कासार बाबा आणि आदरणीय श्रद्धेय श्री त्र्यंबक महाराज ठाणगावकर यांच्या कृपा आशीर्वादाने हा उत्सव चालू आहे. आजही चालू आहे. आम्ही फक्त ते पुढे चालू ठेवण्याचं काम करतोय. ग्रामस्थांचं सहकार्य आहे. दाते, नेते आणि वक्ते या सगळ्यांचं सहकार्य आहे. ग्रामस्थांचं सर्वांचं विशेष सहकार्य आहे. गुणीजनांचं सहकार्य आहे. आणि विशेष म्हणजे तालुक्यातला हा जुना, या परिसरातला सगळ्यात जुना सप्ताह आहे आणि मोठ्या आनंदाने चालतो. यंदाचे अठ्ठावन्न वर्ष आहे. पुढे दोन वर्षात साठावं वर्ष येईल. पाच तप पूर्ण होतील त्यावेळेस आपण सर्वांना याही पेक्षा मोठा आणि विशेष कार्यक्रम करण्याचा मानस आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य त्याच्यामध्ये निश्चित राहील आणि सर्वांचे ऋण व्यक्त करतो. आमच्या गावामध्ये दररोज हरिपाठ चालू आहे. गेली दोन वर्ष सर्व मंडळी हरिपाठ करतात. आता आम्हाला कधी कधी उपस्थित राहता येत नाही, आम्ही बाहेर असतो. पण हरिपाठाबरोबर अन्य काही कार्यक्रम चालू व्हावेत, तरुणांना मार्गदर्शन मिळावं, संस्कार शिबिर पद्धतीने आपण काहीतरी करावं की जेणेकरून हा उत्सव अजून भरगच्च होईल. आपल्या घरातली, आपल्या समाजाची, आपल्या देशाची संस्कृती आपल्याला जपता यावी. आपल्या देशाचं नाव, आपल्या गावाचं नाव निश्चितच मोठं करावं. क्रीडा क्षेत्रात सगळेच नाव मिळवतात, पण अध्यात्म क्षेत्रात सुद्धा काही नावं पाहिजेत, म्हणून आपण निश्चित यात प्रयत्न केला पाहिजे. मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. अकारण करुणा वरुणालय मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामचंद्रांचे परम भक्त असणारे हनुमंतराय यांच्या जयंती प्रित्यर्थ सुरू असलेला हा अखंड हरिनाम सोहळा आमच्या या गावचं वैभव गेले अठ्ठावन्न वर्ष हा आनंदोत्सव सुरू आहे. ब्रह्मलीन प्रातस्मरणीय हरिभक्तपरायण ब्रह्मचारी विष्णुदत्त बाबा महाराज यांनी लावलेलं हे इवलस अध्यात्माचं रोप आज जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष आम्ही त्याची फळं चाखतो आहोत. ही खरी कृपा आमच्या महाराजांची आहे. तसंच ज्यांचा आम्हाला शुभ आशीर्वाद लाभला ते आमचे हरिभक्त परायण गुरुवर्य परमपूज्य त्र्यंबकजी महाराज ठाणगावकर. तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांना ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभले ते आमचे परमश्रद्धेय परमपूज्य गुरुवर्य गणेशजी महाराज पुलकुंठवार यांच्या मार्गदर्शनाने सुरू असलेला आनंद उत्सव फार आनंदाने आम्ही गावकरी साजरा करतो आहोत. आणि हा आनंद उत्सव वर्षाकाठी आम्ही करण्याचं कारण त्याच्या मागचं की आमच्या गावामध्ये कुठेतरी संस्कार क्षमता आमच्या मुलांवर अध्यात्माचे संस्कार घडावेत. भौतिक संस्कार तर बाकी सगळ्या गोष्टी करता येतात, पण संस्कार म्हटले की बाजारात विकत मिळत नाहीत. हे केवळ आपल्या या वारकरी धर्ममंडपामध्ये संस्कार घडवले जातात. म्हणून आम्हा आम्हा या बाळगोपाळांना गावकरी गावामधील सर्वांना संस्कार घडावेत म्हणून या संस्कारक्षम वातावरणामध्ये आमची मुलं घडावीत म्हणून आनंद उत्सव आम्ही गेली अठ्ठावन्न वर्ष साजरे करतो आहोत. याही वर्षी मोठ्या आनंदाने सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही करतो आहोत. तसेच आपल्या गावचं एक उदार दातृत्व म्हणायला हरकत नाही, तसे आमच्या गावचे ओळख म्हणून श्री मीनाक्षी फाउंडेशनचे अध्यक्ष श्री विष्णू शेठ वसंत चंदे दादा आणि तसेच आमचे त्या सोबत असणारे आमचे पूर्ण गावकरी ग्रामस्थ मंडळ कुठलाही उत्सव असू दे अगदी तन मन धनाने या उत्सवामध्ये सम्मिलित होतात. ज्याला जमेल तशी अगदी शंभर रुपयापासून ते एक लाखापर्यंतची वर्गणीपर्यंत जेवढी काही मधली वर्गणीची तफावत असेल कुठल्याही प्रकारे यथाशक्ती ज्याला जसं जमेल तसं सहकार्य करतात. कोणी तणाने करतात, कोणी श्रमदानाने, कोणी अन्नदानाने, प्रत्येक गोष्टीने गावकरी आनंदाने सहकार्य करतात आणि या उत्सवामध्ये सम्मिलित होऊन ज्याला जमेल ते सेवा करतात. कोणी काकड आरतीमध्ये सहभागी आहे, कोणी विना पूजनामध्ये सहकार्य आहे, कोणी विना घेतोय, कोणी पारायण ज्ञानेश्वरी ग्रंथात पारायण करतोय, कोणी प्रवचन करतोय, कोणी कथा कीर्तन करतोय, कोणी भजन करतोय. महिला मंडळाचा सुद्धा आमच्या या गावामध्ये खूप उत्साहाचा सहभाग आहे. आणि नित्यनेमाने नित्य वारकरी संध्या हरिपाठ आम्हा आमच्या मंदिरामध्ये नित्यनेमाने गेली दोन वर्ष नित्यनेमाने होत आहे. हे सुद्धा कृपेचं फळ आम्हाला मारुती रायाच्या कृपेने मिळालं, म्हणून त्या महात्म्याचा, त्या आमच्या हनुमंतरायाचा आम्ही उत्सव साजरा करतो आहोत.
मग सालाबादप्रमाणे यावर्षी अखंड हरिनाम सोहळा साजरा झालेला आहे. जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष यावर्षी अखंड हरिनाम सोहळ्याचं होतं. हा अखंड हरिनाम सोहळा परमपूज्य ब्रह्मचारी विष्णुदत्त महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त तसेच हनुमंतराय यांच्या जयंतीनिमित्ताच्या औचित्य साधून हा अखंड हरिनाम सोहळा संपन्न होत आहे. तरी आजचा हा शेवटचा दिवस आणि आमच्या अखंड हरिनाम सोहळ्यासाठी खास करून आमच्या गावातील मंडळी, विशेष करून राहुल चंदे, त्यांचे सर्व तरुण मित्र व सर्व तरुण मंडळ आणि गावातील श्रेष्ठ ज्येष्ठ नागरिक, महिला सर्वांचं योगदान खास करून लाभतं आणि सर्व पंचक्रोशीतली लोकसुद्धा या आमच्या अखंड हरिनाम सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि खरोखरच आध्यात्मिक ज्ञान दिलं जातं आणि पुढे असंच कार्य चालू राहो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या या नियमाप्रमाणे खूपच सुंदर असा सोहळा आमच्या गावामध्ये साजरा होत आलेला आहे गेले अठ्ठावन्न वर्ष. आणि या अठ्ठावन्न वर्षामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपासून सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे. भले प्रत्यक्षातपणे जरी त्यांना येता आलं नाही तरी सुद्धा जी मदत पाहिजे ती सर्वच गावकरी आम्हाला करत असतात. आणि या सोहळ्यासाठी आमच्या गावातून आमचे परम आदरणीय आमचे प्रेमी आणि या गावातील प्रतिष्ठित नागरिक आमचे विष्णुदादा चंदे साहेब यांच्याकडून मोलाचं सहकार्य मिळत आहे आम्हाला. गेल्या सहा वर्षापासून त्यांना त्यांनी आम्हाला मंडपाची सेवा किंवा टाळ विना असो या सगळ्या सुविधांसाठी ते आम्हाला सहकार्य करत असतात. आणि तसेच या गावातून प्रत्येक व्यक्तीकडनं आम्हाला सहकार्य, मोलाचं सहकार्य मिळत असतं. या गावामध्ये असंच हे अखंड हरिनाम सोहळा वाढत वाढत जावं ही मी प्रार्थना करतो परमात्म्याच्या चरणी. आणि या हे जे व्यासपीठ जे आहे यातूनच आपल्या लहान मुलांवर वगैरे संस्कार वगैरे घडत असतात. आणि या सर्वांसाठी आपल्या सर्वांनी, आपल्या लहान मुलांपासून आपल्या वडीलधाऱ्यांनी, आपल्या घरातील महिला असो या महिला मंडळ सर्वांना घेऊन येणं फार महत्त्वाचं असतं. कारण की यात जे आपल्याला उपदेश मिळतात किंवा यातून जे शिकायला मिळतं ते फार मोलाचं असतं आणि यातूनच आपल्यावर संस्कार घडत असतात, आपली मुलं घडत असतात, पुढची पिढी घडत असते. आणि या पिढीसाठी हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. अखंड हरिनाम सोहळा हे वारकऱ्यांचं फार महत्त्वाचा एक सोहळा असतो आणि ह्या गावोगावी सोहळा होत असतो. आणि या गावोगावी होणाऱ्या होणाऱ्या सोहळ्यामध्ये प्रत्येकाने आवर्जून हजर राहणे हे फार महत्त्वाचं असते. त्याच्यामध्ये उपस्थित रा-, उपस्थित होणे आणि त्या कार्यामध्ये जो आनंद आहे तो परमानंद घेण्यासाठी सर्वांनी यावं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की हा आनंद देवाधिक देवाधिकांनाही सुद्धा मिळत नाही. त्यासाठी स्वर्गीचे देव सुद्धा मृत्यू लोकांमध्ये येण्याची अपेक्षा करत असतात आणि हा सोहळा आपल्याला इथे पाहायला मिळतो आणि उपभोगायला आनंद घेण्यासाठी मिळतोय. तरी सर्वांनी या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणे फार महत्त्वाचे आहे. जय हरी, जय विठ्ठल.